तर हाय मित्रांनो, तुमच्या या चॅनलवरती स्वागत आहे. तुमचा पहिला प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? याचं उत्तर आहे वंदे मातरम. तुमच्या पुढचा प्रश्न आहे, भारतीय असंतोषाचे जनक असे कोणाला म्हटले जाते? याचे उत्तर आहे लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हटले जाते. तुमच्या पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? याचं उत्तर आहे अहमदनगर. अहमदनगर हा महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा आहे. नंतर पुणे व नाशिकचा नंबर लागतो. तुमच्या पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते आहे? याचे उत्तर आहे उजनी धरण हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण आहे. हे धरण सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात भीमानगर येथे भीमा या नदीत बांधले आहे. तुमच्या पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? याचं उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. यांना चाचा नेहरू असेही म्हटले जाते. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? याचं उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. तुमचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रगीत हे कोणी लिहिले होते? याचं उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले. तुमच्या पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? याचे उत्तर आहे वाघ. वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. तुमचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? याचं उत्तर आहे मुंबई. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. यानंतरचा प्रश्न, भारतात किती राज्य आहेत? याचं उत्तर आहे 28 राज्य आहेत व 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.